महानगरपालिका निवडणुकीमध्ये जे यश मिळालं, एक मोठा आकडा तुम्ही या ठिकाणी प्राप्त केला. मात्र विरोधकांचं असं मत तुमच्यावर वारंवार असतं की तुम्ही कुठेतरी निवडणुकांमध्ये गैरप्रकार करता, निवडणुकांमध्ये पैसे वाटता. हा आरोप जो आहे तो विरोधकांचा आज
ते जिंकले असते तर असा आरोप नसता केला. ते हरले म्हणून आरोप करतात. ते नेहमीच आहे. भाजप जिंकली तर भाजपचे मशीन बंद झाली होती, मशीन बदलली होती, मग पैशाचा दुरुपयोग झाला, मग वोट चोरी झाली. म्हणजे त्यांचे ठरले नमुने 10 आणि ते जिंकले ज्या सीटवर, त्या ठिकाणी काय झालं? ज्या ठिकाणी MIMने जिंकलं, ज्या ठिकाणी काँग्रेस जिंकली, ज्या ठिकाणी उबाठा जिंकली, त्या ठिकाणी काय झालं होतं? वेगळी मशीन होती, ती वेगळ्या आयोगाची होती, वेगळ्या सरकारचे पोलीस होते, वेगळ्या सरकारची यंत्रणा होती प्रशासकीय. काहीतरी बोलाची भात बोलाची कढी. निवडणूक हरलाय, निवडणूक हरल्यात ना आम्ही कधी हरलो आहे? आम्ही हरत हरत हरलो राहिलो आहे, हरतच राहिलो आहे जीवनभर. 1980 पासून हरत हरतच आलो आहे. पण आम्हीच काय, आम्ही निवडणुकीत जेव्हा पराभव आमचा होतो तेव्हा आम्ही त्यातनं शिकतो आणि शिकल्यातून जिंकतो. आम्ही रडत बसत नाही. ज्या ठिकाणी आमच्या सीट पडल्या त्या ठिकाणी आम्ही अभ्यास करतोय कशामुळे पडल्या. शेवटी आमचं चिंतन आहे, आत्मचिंतन आहे, तिकडे बिनडोकपणा आहे. आरोप केलं घरी जायचं.
तर ठाण्यामध्ये आणि इतर ठिकाणी उपमहापौर पद शिंदे सेनेने भाजपला दिलंय, तर तसंच छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे सेनेला पण
नाही, आमची चर्चा सुरू आहे छत्रपती संभाजीनगरबद्दल. कालपर्यंत तर आपल्याला माहिती आहे की आमचे परिवारातले सर्व घटक असलेले अजितदादा आमच्यात नाही, यातनं आम्ही सर्वच दुःखामध्ये मागच्या दिवसापासून आहोत. त्यामुळे आज काही चर्चा झाली नाही. एक दोन दिवसामध्ये चर्चा होऊन निर्णय करू.
या जिल्ह्यामध्ये तुम्ही युतीमध्ये लढताय आणि युतीमध्ये लढताना तुम्ही फक्त 16 ठिकाणी एकत्र आहात, बाकी एकमेकांच्या विरोधात आहे. एकमेकांची उणीदुणी काढणं सुरू झालेली आहे. मग युतीतही लढायचं, एकमेकांवर टीकाही करायची आणि सामोरं जायचं, नागरिकांमध्ये संभ्रम होणार नाही?
त्याचे विश्लेषण निवडणुकीनंतर करू, कारण काही ठिकाणी शब्द पाळले, काही शब्द पाळले गेले नाही. ते आपण यावर आता महायुतीमध्ये चर्चा करणं योग्य नाही. पण जिथे आमची महायुती महायुतीमध्ये लढू, जिथे आम्ही इंडिपेंडंट इंडिपेंडंट लढू.
म्हणजे एकमेकांवर टीका करण्याचं कुठलंही
नाही, ज्या भागात आम्ही युतीमध्ये आहे त्या ठिकाणी इमानदारीनेच आम्ही काम करतोय, त्यामुळे कुठेही त्या ठिकाणी चुकीचं होणार नाही. पण ज्या ठिकाणी आता <clears throat> युतीमध्ये नाही आहे त्या ठिकाणी पण एक पाळाच आहे, मित्रपक्ष यांना मतभेद आणि मनभेद त्यांच्यात तयार होणार नाही, त्याची काळजी सर्वांनी घ्यायची. त्यांनी घ्यायची, यांनी घ्यायची, आम्ही घ्यायची, मी घ्यायची, सर्वांनी घ्यायची. साधारणतः निवडणुकी टीका टिप्पणीवर नाही लढायची आहे. आम्ही सर्व नेत्यांना सांगितलं आहे, आजही मी सूचना दिल्या आहे, कोणावर टीका टिप्पणी करून निवडणूक लढायची नाही. तर निवडणूक डेव्हलपमेंटचा प्लान तुम्ही लोकांना सांगा, या संकल्पनामा याच्यावर आम्ही लढतोय. यानंतर आम्ही कोणी टीका टिप्पणीवर निवडणूक लढणार नाही.
आम्ही कोणावर आरोप प्रत्यारोप करणार नाही. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आतापर्यंत जेवढ्या बैठक घेतल्या महाराष्ट्रात, एकही व्यक्तीबद्दल त्यांनी शब्द काढला नाही किंवा विरोधकावरही शब्द काढला नाही. उबाठा असेल त्या महाविकास आघाडीत, त्यांच्यावर आम्ही बोलणार नाही. आम्ही आपला विकासाचा अजेंडा जनतेसमोर मांडू आणि कोणावर टीका टिप्पणी करणार नाही.
राज ठाकरेंचं एक ट्विट आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष पटेल नसावा तर पाटील असावा.
आता हा निर्णय करण्याचे अधिकार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आहे, ना राज ठाकरे साहेबाला आहे, ना मला आहे.
मुख्यमंत्री प्रचार करणार नाहीयेत. त्यांनी त्यांच्या राज्यातल्या सगळ्या 22 सभा रद्द केल्या अजित पवार यांनी.
साधारण त्यांनी राज्याचे प्रमुख म्हणून चांगला निर्णय घेतला आहे की इतका मोठा सहकारी परिवाराचा घटक असलेला अजितदादा नाही आहे. अशा वेळी कौटुंबिक परिस्थिती विचारात घेतला, पण म्हणून मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला आहे. हा निर्णय चांगला आहे. बाकी आम्ही जे आहोत कार्यकर्ते तर लढताच आहे, त्यामुळे काही ठिकाणी मी जातो आहे, काही ठिकाणी चंद्रकांत दादा जाणार आहे, काही ठिकाणी शिवेंद्रराजे जाणार आहे. पण कार्यकर्ते आता वाऱ्यावर सुटू नये, त्यांनाही थोडी मदत केली पाहिजे. नेत्यांच्या निवडणुकीत कार्यकर्ते राबराब मेहनत करतात आणि कार्यकर्त्या निवडणुकीत त्यांना त्या ठिकाणी एकदम मंत्र्यांनी जावं असा आम्ही विचार केला आहे. ते काही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं नाही आम्हाला. मुख्यमंत्री म्हणले तुम्ही तुमचा विचार करा, पण माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की थोड्या दुःखामध्ये आहे आणि एकदम सहकारी, त्यांनी अनेक वर्ष सोबत काम केलं आहे. मी मागच्या 30 वर्षापासून अजितदादाच्या पारिवारिक कुटुंबातला आहे आणि त्यामुळं आम्ही सर्व लोक दुःखात आहोत. कार्यकर्त्याची काही इच्छा आहे, ठीक आहे.
परंतु तुमच्या सत्तेतील सहकारी एकनाथ शिंदे मात्र प्रचार करणार आहे.
नाही का, त्यांना कार्यकर्ते आहेत, पक्ष आहेत, त्यांचा पक्षाचा निर्णय त्यांनी करायचा आहे. त्यांचे मंत्री त्यांना त्यांचे काय आपला आपला जिल्हा सांभाळावा लागणार आहे. त्यामुळं माननीय राज्याच्या प्रमुखाने हा निर्णय केला.
तर सुनेत्रा पवारांनी जे शपथविधी घेतले त्याच्यावर सगळीकडे टीका टिप्पणी सुरू आहे. अजून अश्रू सुकलेले नसतानाही त्यांना एवढी गरज काय होती की त्या तातडीनं उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिली, यावरून सगळीकडे राज्यभर चर्चा सुरू आहे.
आहे की एखादं मोठं कर्तव्य राज्याच्या दृष्टीने, 14 कोटी जनतेच्या दृष्टीने शेवटी फार मोठं दुःख आहे. परिवार आमच्या सुनेत्राताही फार दुःखामध्ये आहे. पण राज्याचं एक कर्तव्य म्हणून राज्याच्या 14 कोटी जनतेच्या शेवटच्या माणसाच्या कल्याणाकरता त्यांनी हा जो निर्णय घेतला हा राज्याच्या दृष्टीने महत्वाचा आहे. अनेक उदाहरणं देशामध्ये आहे. जेव्हा स्वर्गीय इंदिरा गांधीजी यांची हत्या झाली होती तेव्हा आपण बघितलं असाल की हा देश आता कसं होईल, या देशामध्ये कुठल्या मार्गात देश जाईल, तेव्हा स्वर्गीय राजीव गांधीजींनी त्यावेळी निर्णय घेतला होता. असे अनेक उदाहरणं आहे. त्यामुळं कर्तव्य पथावर चालणे, कर्तव्य पथ महत्वाचं आहे. अजितदादाचं कर्तव्य, त्यांचे स्वप्न, त्यांचे जे काही राज्याकरता, या विकसित राज्य करण्याकरता जो संकल्प अजितदादांनी केला होता, त्या संकल्पाला साथ देण्याकरता, त्या संकल्पाला जिवंत ठेवण्याकरता, त्या संकल्पाला पूर्ण करण्याकरता आदरणीय आमच्या सुनेत्रा वहिनींनी हा निर्णय घेतला आहे. आणि मला वाटतं 14 कोटी जनतेचं हित याच्यामध्ये आहे आणि म्हणून मला वाटतं त्यांनी निर्णय घेतला आहे.
निर्णय त्यांनी घेतला, पण टीका तुमच्यावर होतीये की 3 दिवसांमध्ये त्यांच्या कुटुंबाबद्दलचा असलेला आदर कमी करून लोकमानसांमध्ये त्यांचं नाव खराब करायचंय, ही भाजपची खेळी आहे आणि हे तुम्हीच घडवून आणलं असं सांगता.
आम्हाला याच्यामध्ये वारंवार सांगितलं की संपूर्ण अधिकार या विषयाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. त्यांनी जसं जसं सांगितलं तसं तसं आम्ही केलं, त्यामध्ये आमचा कुठलाही हस्तक्षेप नाही. आणि त्यांनी जे जे सुचवलं ते आम्ही वागणं हे आमचं काम आहे. कारण आम्ही त्यांना, अजितदादांना आमच्यासोबत घेतलं, एनडीएचे महत्वाचे नेते झाले आणि त्यानंतर त्यांच्याकडनं काही राष्ट्रवादी काँग्रेसकडनं एखादा प्रस्ताव आला, <coughs> त्या प्रस्तावाला आम्ही त्या ठिकाणी काही ढवळाढवळ करणे योग्य नव्हतं. आणि म्हणून मला वाटतं सुनेत्राचा निर्णय गटनेता झाल्यानंतर, पक्षनेता म्हणून झाल्यानंतर, त्यांना विधिमंडळ गटाचा प्रमुख म्हणून झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने यांना उपमुख्यमंत्री करायचा आहे. हा निर्णय तर मुख्यमंत्र्यांनी मग मान्य करावा लागेल, आम्हालाही मान्य करावं लागेल. त्यामुळं आमचा काही हस्तक्षेप नाही आहे. विरोधकाला टीका करते ते, त्यांनी टीका करू नये अशा विषयात. माझी विनंती अशी आहे सर्वांना, सुनेत्रा वहिनीची शपथविधी हे टीकेची करूच नाही. त्यांनी घेतलेला निर्णय 14 कोटी जनतेच्या आणि अजितदादाचे जे संकल्प होते विकसित महाराष्ट्राचे, याचा विचार करून त्यांनी मनावर दगड ठेवून, छातीवर दगड ठेवून अशा अवस्थेमध्ये त्यांनी निर्णय घेतला आहे. म्हणजे पक्षाने निर्णय घेतला, पक्षाने सूचना दिली असेल, शेवटी पक्ष सूचना येतो आणि पक्ष जेव्हा सूचना देतो तेव्हा एखादी गोष्ट ही करावी लागतं, मनात असो की नसो. म्हणजे पक्षाची सूचना आली, जसे आम्ही कार्यकर्ते पक्षाचे आहोत, उद्या एखादा निर्णय पक्षाने आमच्याबद्दल घेतला तर तो निर्णय मॅन्डेटरी आहे. पक्षामध्ये आपण जेव्हा काम करतो, त्यांच्या विधिमंडळ गटाने जर निर्णय घेतला असेल तर आमच्या सुनेत्रा वहिनीने तो मान्य केला.
नाही, पण तुमचा मित्र पक्ष म्हणतोय की माणुसकी हरली आणि खुर्ची जिंकली, असं चुकीचं आहे.
हा,
माणुसकी हरली आणि खुर्ची जिंकली, तुमचाच मित्र पक्ष म्हणतो.
नाही, मित्र पक्षांनी मला वाटतं <clears throat> या पद्धतीचं बोलणं किती उचित आहे मला माहिती नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलेल्या निर्णयामध्ये आणि त्यांनी त्यांच्या पक्षात दिलेली सूचना जी आहे ती मला वाटतं सुनेत्रा वहिनींनी मान्य केली आणि एक चांगला आहे की सुनेत्रा वहिनी ह्या राज्याच्या पुढच्या या महत्वाच्या विकासाच्या पाईक झालेल्या आहेत आणि अजितदादाचा संकल्प त्या पूर्ण करू शकतात असा मला विश्वास आहे. अजितदादांनी जो या राज्याच्या गाड्याला पुढे नेण्याचा विचार केला देवेंद्रजी सोबत, तो ते पूर्ण करू शकतात असं मला वाटतं.
सामनाने एक टायमिंग साधलं यात. शरद पवारांनी मनात आणलं असतं तर अजित पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीही झाले असते, असं त्यांनी आज लिहिलंय सगळं झाल्यावर.
याच्याबद्दल मी पुन्हा बोलण्याला योग्य आहे. त्यांना मला माहिती आहे की अशाही दुःखामध्ये त्यांना सामना पेपर चालवायचा आहे असं लिहून.
सुनेत्रा पवार यांनी काल शपथ घेतली, परंतु शिखर बँक घोटाळ्याची वीज केस अद्यापही प्रलंबित आहे.
हा.
सुनेत्रा पवार यांनी काल शपथ.